नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. माझ्या वात्रटिकांना आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल सर्वात प्रथम मनापासून आभार. चला तर आज एक वेगळा विषय घेऊ. कोरोना काळात मुंबईतील गोरगरिबांना जी खिचडी पुरवण्यात आली त्यात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होतोय आणि संबंधितांच्या मागे ईडी लागली आहे. काहींना ताब्यात घेतलंय, काहींची चौकशी सुरू आहे वगैरे वगैरे. तर ही झाली आजची vatratika. आणि यातून मुंबईच्या महापौर सुटल्या नाहीत, मधले एजंट सुटले नाहीत. पाहू यातून काय निष्पन्न होतं ते. आजच्या माझ्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, ईडी रुचली नाही, खिचडी पचली नाही. ईडी रुचली नाही, खिचडी पचली नाही. सीबीआय ईडी पाठोपाठ नवा शब्द आला आहे, खिचडी पचली नाही, अपचनानं ढेकर दिला आहे. बिरबलापेक्षाही ही खिचडी फारच कडक आहे. ईडी अधिकाऱ्यांचा ससेमिरा मात्र बेधडक आहे. महापौरांपासून एजंटापर्यंत हप्ता चारला आहे. गरिबाच्या खिचडीवर झक्क ताव मारला आहे. कोरोना काळात लोक अन्ना वाचून तडफडत होते, खिचडीची मलई खाण्यासाठी हे फडफडत होते. नीतिमत्ता, पद, नाती, हुद्दे गुंडाळून ठेवले आहेत. ऐका, नीतिमत्ता, पद, नाती, हुद्दे गुंडाळून ठेवले आहेत. अपचन होईपर्यंत सगळे मनसोक्त जेवले आहेत. मजल्यावर मजले चढवले, भ्रष्टाचारात बुडवले. खिचडी कशी बनवायची काही कोटी उडवले. मंडळी, यातील काही जणांच्या खात्यावर जे पैसे आलेत ना, ते खिचडीचा फॉर्म्युला काय हे समजून घेण्यासाठी म्हणून दिले गेलेत बरं का. ती रक्कम काही कोटीमध्ये आहे. असो, तर ही होती आजची छोटी vatratika. चला तर उद्या भेटूया छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.